मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत तुंगभद्रा नदीच्या काठी वसलेल्या हंपी या वैभवशाली साम्राज्यात.
गौड़ा, मैं आज हंपी के लिए आपका गाइड हूँ। हंपी बोले तो ये विजयनगर साम्राज्य का राजधानी, South Indian capital city. Orissa, Goa, Karnataka, Andhra Pradesh, आधा केरल, पूरा विजयनगर साम्राज्य. और ये विजयनगर साम्राज्य का राजधानी था हम्पी. ओके, हम्पी का जो बाउंड्री वॉल था 38 स्क्वायर किलोमीटर. 38 स्क्वायर किलोमीटर के अंदर, राजधानी के अंदर 14 एंड 15 सेंचुरी में 7 लाख पॉपुलेशन. और हमारा विजयनगर साम्राज्य का आर्मी स्ट्रेंथ था 1,26,000 in 15 century. Krishna Devaraya is one of the famous king. और उनके जो घोड़े का जो स्ट्रेंथ था 46,000 और हाथी था 300. युद्ध के इस्तेमाल करते थे 300 हाथी विजयनगर साम्राज्य का आर्मी स्ट्रेंथ में था. ओके, और विजयनगर साम्राज्य में हम आज पहले मंदिर देखने जा रहे हैं, शिव जी का मंदिर विरूपाक्षा. विरूपा मीन्स गुस्सा, अक्षा मीन्स तीसरा. जब इधर शिवा ने हेमकूटा पहाड़ से जो कामदेव को भस्म किया था जब.
मंदिराच्या सभामंडपात वरती चित्रकलेचा उत्कृष्ट नमुना आपल्याला त्या काळातील दिसतो. विविध रंगांच्या छटा ब्रह्मा, विष्णू आणि महेशाच्या विविध रंगात आपल्याला
Like seven main temple, seven main temple के आगे seven main बाजार, seven main villages capital के अंदर. और उसके अंदर आगे बाजार में जो भीड़ होते थे मंदिर देखने के लिए, मेन मेन मंदिर देखने भीड़ होते थे, उधर व्यापार होते थे. लोग ज़्यादा भीड़ किधर रहते हैं, व्यापार का उस समय होते.
आपण आलेलो आहोत भारतातल्या सर्वात सुंदर ठिकाणी, जी वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून जगभरात प्रसिद्ध आहे. अशी ही साईट आहे कर्नाटकातली हंपी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सध्या आपण बघतोय समोर जी आपल्याला नदी दिसते ती कर्नाटक राज्यातली प्रमुख अशी तुंगभद्रा नदी आहे. तुंगभद्राच्या नदीच्या किनाऱ्याला आपल्याला हे विरूपाक्षा टेम्पल दिसतंय. हे या हम्पीतलं सर्वात प्राचीन असं मंदिर आहे. भारतातलं देखील हे सर्वात प्राचीन मंदिर आहे. अशा या हंपी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे जे मंदिर आपण बघतोय, हे जे आहे हे प्रवेशद्वार आहे गणेश मंदिराकडे जाणारं आणि पुढं इतर मंदिरांकडे जाणारं हे प्रमुख असं प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी आपल्याला सर्व असे जुन्या काळातले सर्व प्राचीन असे मंदिरं आपल्याला बघायला मिळतात. हंपी हे सगळ्यात सुंदर असं ठिकाण आहे. इथं आपल्याला अगदी अशी अनुभूती येते की आपण एक खूप निवांत असा एक मनातली शांतता आपल्याला हंपी या ठिकाणी मिळते. आम्ही ही हंपी समजून घेण्यासाठी काल आलेलो आहोत. आज सकाळपासून हा हंपीचा संपूर्ण परिसर आम्ही पाहतोय.
Styles of architect Kerala and Tamil Nadu temple से इनफ्लो. उसी एक जो आर्ट एंड आर्किटेक्चर का एक मिनिएचर है मकरा याली. उधर इससे बड़ा बड़ा याली आप तमिलनाडु एंड केरला में देख सकते हैं. और इसमें छोटा में जो मकरा याली मीन्स ये ड्रैगन फेस ऑफ स्टाइल सा आर्ट एंड आर्किटेक्चर, इसको बोलते हैं मकरा. मकरा मीन्स मगरमच्छ, याली मीन्स सोल्जर, सैनिक. कृष्णदेवराय का जो सैनिक था कितना शार्प था, एक एक प्राणी को सिंबल किया है. आंख और सुबह और शाम दोनों समय में राजधानी को आंख में आंख रख के देखभाल करते थे लोग, सैनिक लोग. कान, खरगोश, किसी ने गलती से बॉर्डर पार कर दी तो वो शब्द भी उनको सुनता थे। और नोस, हाथी का सूंड, हमारे ऊपर कोई युद्ध आया तो, हमला करने को आया तो वो पहले स्मेल गेस कर सकते हैं, हमारे ऊपर कोई युद्ध आ रहा है, हम तैयार रहना है। और मुंह देखो, क्रोकोडाइल, एक बार शत्रु को पकड़ा गया तो कभी छोड़ते नहीं है। और बॉडी, हॉर्स स्पीड, एक बार युद्ध प्रारंभ हुआ तो अंत तक एक ही स्पीड से लड़ते थे। हाथ एंड पैर सिंह जैसा है, जब युद्ध प्रारंभ हुआ तो वो सारा विजयनगर साम्राज्य का सैनिक सिंह जैसा बन के शत्रु पर गिर के पंजा मार के मार देते। ये वेरी वेरी इंपॉर्टेंट मकरा याली द्राविड आर्किटेक्ट है।
नृसिंह अवतारातील विष्णूची भव्य दिव्य मूर्ती आपल्याला हंपी येथे पाहायला मिळते. जवळजवळ 3 मीटर उंचीचं भारतातील दुसऱ्या नंबरचं सर्वात मोठं शिवलिंग, बडावलिंग शिवलिंगाचं मंदिर हंपी येथे आपणास पाहावयास मिळते. राणीला खास बनवलेलं आंघोळीसाठी असलेलं क्वीन्स बाथ.
पैलेस एरिया के अंदर ब्लैक पत्थर से बने हुआ स्टेप वेल, पुष्करणी, और ये पानी को पूजा करने के लिए या मूर्ति को अभिषेक करने के लिए भगवान का मूर्ति को इस्तेमाल करते हैं।
चला तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत महानवमी दिब्बा. इथं उभे राहून पूर्वीचे कृष्णदेवराय जे राजे होते ते इथं बसून त्यांना जे इथून 4 किलोमीटर अंतरावरती जे आपल्याला सकाळी मंदिर जे दिसलं होतं आपल्याला, तिथं जो दसऱ्याचा महोत्सव चालायचा, तिथला जो दरबार चालायचा, त्यांना बघून इथं बसून त्यांना बघायला मिळायचा. आपण जर त्या पलीकडे जर बघितलं तर तो राज दरबार आहे आणि त्या राज दरबाराच्या बाजूला जो दिसतोय थोडासा तो खाली खोल गेलेला, तर तो गुप्त कक्ष आहे. तिथे राजा आणि इतर जे गुप्तहेर असायचे त्यांची चर्चा चालायची आणि त्या चर्चेच्या अंती झालेली चर्चा ती राज दरबारात जाऊन चर्चा करायची. आणि त्याच्याच पुढे जर आपण गेलो तर ही पाईपलाईन दिसते, ते एकदम उत्कृष्ट मृतसंधारणाचा, जलसंधारणाचा त्या काळातला नमुना जर बघितला तुम्ही तर अगदी दगडाची पाईपलाईन लांबून डोंगर दिसतो आपल्याला, तिथून पाणी साठवून त्या तलावातून पाईपलाईन पूर्ण या कमलापुरा गावात आणि या राजदरबारात आलेली. पूर्वीपासून हा राजवाडा इथे आहे. साधारणतः 20 एकरवरती हा राजवाडा आहे राजासाठी.
उन्हाळ्यातील गरमीपासून बचाव होण्यासाठी त्या काळात वातानुकूलित बनवलेला हा लोटस महाल, उत्कृष्ट असा हा लोटस महाल.
हजारा रामचंद्र टेम्पल के अंदर सराउंड में 7 बार प्रदक्षिण, 7 बार, 1 2 3 4 और मंदिर के आगे देखो 5 6 7, 3 लाइन में टोटली 7 बार देखते देखते एक एक स्कल्पचर्स देखते देखते जैक ने मंदिर को प्रदक्षिण किया तो संपूर्ण एंटायर वाल्मीकि रामायण आपको पता हो।
चला, आपण आलेलो आहोत हम्पीच्या विजय विठ्ठल मंदिरामध्ये, जे हंपी शहराचं वैभव आहे. आणि आपण पाठीमागं पाहतो हा जो विजय रथ आहे हा भारतीय चलनाच्या 50 रुपयाच्या नोटेमध्ये या चलनाची प्रतिकृती आपल्याला बघायला मिळते. हा रथ हा या ठिकाणचा डेमो रथ आहे, परंतु ज्यावेळेस इथलं साम्राज्य जिंकलं त्या काळात हा रथ बनवलेला होता. आणि इथलं विठ्ठल मंदिर जे आहे तर केलं तर विठ्ठलाची मूर्ती ही आपल्या पंढरपूरच्या मंदिरामध्ये ब्रिटिशांच्या काळात नेऊन ठेवलेली आहे. असा हा विठ्ठल मंदिराचा विजय रथ आपण या ठिकाणी पाहतोय. हे हम्पीतलं सर्वात सुंदर असं ठिकाण आहे.
मित्रांनो, आम्ही तर खूपच जवळून हा वैभवशाली इतिहासाचा अनुभव घेतला. आपण सर्वांनी नक्की घ्यावा आणि वेळ काढून हंपी नक्की एकदा बघावी.